नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज एक मुंबईच्या समुद्रात दुर्घटना घडली. एका प्रवासी बोटला, जी की भाऊच्या धक्क्यावर एलिफंटा केव्जला जात होती, त्या बोटीला नौ नौदलाच्या स्पीड बोटनं मधोमध धडक दिली आणि हा अपघात घडला. या बोटीमध्ये ऐंशी प्रवासी होते. त्यातील आतापर्यंत सहासष्ट जण जणांना रेस्क्यू करण्यात रेस्क्यू टीम टीमला यश आलं असून तीन जण मरण पावल्याचं वृत्त आहे. या बोटीला नेहमीच्या बोटीनं धडक दिल्याचा स्पष्ट असा आरोप शेकापचे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी केला. या प्रवास ह्या अपघातानंतर अपघातग्रस्त बोटीतील प्रवाशांना वाचविण्यासाठी चार हेलिकॉप्टर आणि अनेक बोटींचं सहकार्य घेतलं जात आहे. असो, राज्यपालांनी नागपूरच्या अधिवेशनात जे भाषण केलं त्या राज्यपालाच्या भाषणावरील उत्तरात काल आज कळंब धाराशिवचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी मुद्देसूद उत्तर दिले. त्यांनी याच्यात शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत यात ह्या उजागर केल्या. शेतकऱ्यांना रात्री रात्रीच वीज पुरवठा का केला जातो, शेतकऱ्यांना जे सौर ऊर्जा पंप देण्याचं धोरण सरकारनं आखलं आहे ते वेळेत का पूर्ण करत नाही आदी बाबतीत त्यांनी सभागृहात आवाज उठवला. या याच्यात त्यांनी तुळजापूर तालुक्यात परवा जवळगा मेसाई येथे झालेल्या पवनचक्कीकडूनच्या दादागिरीबद्दलही प्रश्न उपस्थित केला आणि याबाबत आप सरकार काय करणार आहे याकडेही सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. तबला वादक तबल्याचे वर आपल्या बोटानं जादुई कला दाखविणारे झाकीर हुसेन यांचं पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को या शहरात उपचारादरम्यान निधन झालं. मृत्यूसमयी ते त्र्याहत्तर वर्षाचे होते. एकोणीसशे नऊ मार्च एकोणीसशे एकावन्नला जन्म झालेले झाकीर हुसेन हे अलारखा कुरेशी यांचे ज्येष्ठ पुत्र. अलारखा पण तबला वादकच होते आणि त्यामुळंच त्यांना तबला वादनाचं बाळकडू मिळालं असणार हे निश्चित.
झाकीर हुसेन यांना पद्मविभूषण, पद्मश्री आदी पुरस्कारांना भारत सरकारने नावाजलं, तर जगातला सर्वश्रेष्ठ असा समजला जाणारा ग्रॅमी पुरस्कार त्यांनी एक दोनदा नव्हे तर सहा ते सात वेळा प्राप्त केला होता. झाकीर हुसेन यांच्या या हे ताज चहाची जी जाहिरात करायची वा ताज म्हणायचे, तर हा वा ताज तबल्याचा सरताज आपल्या सर्वातून निघून गेला आहे. आता त्यांच्या तबला वादना वादनाचे फक्त कॅसेट वगैरेतूनच आपल्या कानावर आवाज येतील, पण प्रत्यक्ष त्यांना तबला वादन करताना आपणाला पाहावयास मिळणार नाही. आज या याच्याबरोबरच आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सभागृहात बोलताना काय बोलले याचा विधानसभेच्या जे चॅनल आहे त्यांच्याकडून मिळालेला व्हिडिओ आपण यासोबत जोडत आहे. आज एवढंच, धन्यवाद.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये जवळपास बासष्ट मुद्द्यांचा उल्लेख केला, त्यापैकी फक्त अकरा मुद्द्यावर मी बोलणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण माझा माईक बंद करू नका तोपर्यंत पूर्ण होईपर्यंत. अध्यक्ष महोदय, या सरकारनं खूप मोठा गाजावाजा करून राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना म्हणजे मुलींना मोफत शिक्षणाची योजना आणली. अध्यक्ष महोदय, मला सरकारला लक्षात आणून द्यायचं आहे की मुलींना मोफत शिक्षण ती योजना प्रतिपूर्तीची आहे का मुलींना ऍडमिशन घेतानाच त्यांना फीस भरावी लागणार नाही?
एक मिनिट. यानंतर एक मिनिट, स्नेहा घुले, स्नेहा दुबे सॉरी
बोलतोय ना मी आता.
यांच्यानंतर श्रीमती मंजुळा गावित. आता
अध्यक्ष महोदय, माझी सरकारला एवढीच विनंती आहे की ही योजना प्रतिपूर्तीची आहे का मुलींना त्यांच्या ऍडमिशनच्या वेळेसच फीस भरायची गरज नाही, याबाबत स्पष्टता सरकारने देणं गरजेचं आहे. सरकार जरी मोफत शिक्षण म्हणत असलं तरी कुठलंही कॉलेज त्यांना फीस भरून घेतल्याशिवाय ऍडमिशन मिळ देत नाही. अध्यक्ष महोदय, यात सांगितलं की दोन लाख मुलींना याचा लाभ मिळेल, परंतु आजपर्यंत एकाही मुलीला किंवा विद्यार्थिनीला त्याची शिष्य म्हणजे जे मोफत शिक्षण आहे याचा लाभ थेट मिळालेला नाही. आजपर्यंत फक्त पाच हजार सातशे वीसच अर्ज आलेत आणि त्याची छाननी चालू आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही घोषणा फक्त न करता त्या मुलींना किंवा विद्यार्थिनीला थेट मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. ऍडमिशन घेताना एकाही विद्यार्थिनीकडनं फीस भरून नाही घेतली पाहिजे, असे स्पष्ट आदेश सरकारच्या वतीने देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि अध्यक्ष महोदय, यामध्ये जवळपास आठशे साडेआठशे व्यावसायिक अभ्यासक्रम आप-, आपल्या मुली घेतात, शिक्षण घेतात, परंतु फक्त दोनशे त्रेपन्न व्यावसायिक अभ्यासक्रमाचा यात उल्लेख आहे. त्यामुळे सर्व अभ्यासक्रमाचा यातही मोफत शिक्षण मिळालं पाहिजे असं अध्यक्ष महोदय मला आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, मोफत विजेची घोषणा झाली, साडेसात एच पी पर्यंतच्या मोफत वीज मिळणार असं सांगितलं, परंतु अध्यक्ष महोदय आज जर परिस्थिती आपण जाऊन बघितली तर दोन दोन तीन तीन दिवस पाच पाच दिवस शेतकऱ्यांना लाईट मिळत नाही. कमीत कमी रोज आठ तास तरी लाईट मिळाली पाहिजे. आज माझ्या जिल्ह्यात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, ओव्हरलोडमुळं शेतकऱ्यांना लाईट मिळत नाही. आपल्याही मतदारसंघात तोच प्रश्न असेल. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं आहे की कमीत कमी रोज आठ तास तरी लाईट शेतकऱ्यांना सुरळीत मिळावी यासाठी सरकारनं सूचना दिल्या पाहिजे, त्या पद्धतीने काम झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आर डी एस एस ही केंद्र सरकारची योजना आहे. यातून ऑक्टोबरमध्येच मागच्या दोन हजार ऑक्टोबरच्या तेवीसमध्ये त्या डी पी आर मंजूर झाला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये या योजनेतनं नवीन एकोणीस सबस्टेशन, चौतीस नवीन ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि नऊ ॲग्युमेटेशनचे ट्रान्सफॉर्मरची कामं मंजूर आहेत. अध्यक्ष महोदय, ह्या योजनेची जर कामं झाली असती, ही टेंडर झाले असते तर ही कामं पूर्ण झाली असती तर आज ह्या लाईटचा तुटवडा पडला नसता. अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती आहे, मी या सरकार स्थापन झाल्यापासून ऐकतोय की महाराष्ट्र आता थांबणार नाही, ह्या योजनेचे टेंडर का थांबले ह्याचं उत्तर सरकारनं देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला सौर पंप ही योजना चालू झाली, परंतु अद्यापर्यंत त्याची एजन्सी फायनल झालेली नाहीत. त्यामुळं आज